अमृताच्या या क्षणाने मोहरावी फुलपाने, अमृताच्या या क्षणाने मोहरावी फुलपाने, या सुगंधी संस्कृतीचा, या सुगंधी संस्कृतीचा श्वास व्हावा मोकळा, हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा. ज्ञानरूपी दूत आले, एक ठाई एक झाले. ज्ञानरूपी दूत आले, एक ठाई एक झाले. ते इथे साकार झाले, ते इथे साकार झाले. वंदू त्यांच्या पाऊला, हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा.
विज्ञाननिष्ठ अशा स्नेहलताई अकरावी सायन्सला आहे. त्यात हरिभक्त परायण असणं काही चुकीचं नाही. मी बी एस सी आहे, सायन्सचा ग्रॅज्युएट आणि आजच्या अध्यक्ष आपल्या सायन्सच्या विद्यार्थिनी आहेत. परंतु एक कुठेतरी शक्ती आहे असं जर मानलं तर त्या श्रद्धेनं जर आपण जीवन व्यतीत केलं तर निश्चितच आपली प्रगती होऊ शकते. त्या फक्त हरिभक्त परायणच नाहीत तर दहावीच्या वर्गामध्ये पंच्याऐंशी टक्के गुण मिळवून त्यांनी यश संपादन केलेलं आहे आणि यापुढेही असंच उत्तरोत्तर त्यांची प्रगती होत राहील याची खात्री निश्चितच आहे. तुमच्यापुढे एक आदर्श उदाहरण म्हणून आजच्या अध्यक्षांची विश्वस्तांनी निवड केलेली आहे असं मला वाटतं. जर मनावर घेतलं तर शिक्षण घेत असताना सुद्धा आपण अवांतर इतर बाबतीमध्ये सुद्धा प्रगती करू शकतो याचं एक उत्तम उदाहरण आहे. त्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे आयोजक ज्ञानवेद प्रबोधिनीच्या अध्यक्षा गीताताई भामेरे, उपाध्यक्षा कल्पनाताई आणि सचिव प्रतिभा राऊत.
बापाच्या इच्छेसाठी जगा आणि बापाच्या इच्छे इच्छेसाठीच मरा. मृत्यू आणि जग जीवन हे अटलच आहे. जो जन्माला आला तो मरणारच आहे. अशा नावाप्रमाणेच आपल्या वारकरी संप्रदायाचा पाया जो आहे तो म्हणजे ज्ञानेश्वरी. अशा ज्ञानेश्वरी या नावाप्रमाणेच पवित्र अशा या आत्म्यास मी विनम्र अभिवादन करते. मला हा पूर्ण कार्यक्रम ऐकायचा होता. मी दिलगिरी व्यक्त करते सर्वांची की आता माझ्या शाळेची वेळ झाली, त्याच्यामुळे मी सगळ्यांची रजा घेते. आजच्या कार्यक्रमाचे आयोजक, अध्यक्ष यांचे मी आभार व्यक्त करते आणि आपल्या शुभेच्छांचा स्वीकार मनपूर्वक स्वीकार करते. धन्यवाद सगळ्यांचे.
कुणाची आई तर कुणाची बहीण घराच्या बाहेर निघणं आहे कठीण. कुणाची आई तर कुणाची बहीण घराबाहेर निघणं आहे कठीण. विश्वास ठेवायचं तरी कुणावर? अरे विश्वास ठेवायचं तरी कुणावर? कारण भीती हर पावलावर, कारण भीती हर पावलावर. कोण मिळवून देणार न्याय? अरे कोण मिळवून देणार न्याय? कवा सरतील हे अन्याय, कवा सरतील हे अन्याय. कोणतीच मुलगी सुरक्षित नाही. अरे कोणतीच मुलगी सुरक्षित नाही. किती दिवस असं जगायचं हे कळतच नाही. किती दिवस असंच जगायचं हे कळतच नाही. चूल आणि मूल हीच का मर्यादा? अरे चूल आणि मूल हीच का मर्यादा? या अन्यायांना भिवनी आता नाही राहायचं सदा. या अन्यायांना भिवनी आता नाही राहायचं सध्या सदा. का करायची अपेक्षा? का करायची अपेक्षा की कोणी करेल आपली रक्षा? अगं आपण नाही तबला, अगं आपण नाही तबला, वाजवू शकतो तयांचा तबला, आपण वाजवू शकतो तयांचा तबला. आता पुरे झालं, हा खेळ बदलवूया. आपण स्वतःसाठी, आपल्या हक्कासाठी आवाज उठवूया. मिळून आपण.
नाव गायत्री योगेश पवार. मी इयत्ता दहावीत शिकते. माझ्या शाळेचे नाव सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालय आणि माझ्या कवितेचे शीर्षक आहे बाप. ओठावरचं हसू कायम ठेवणारा, पण त्यात कितीतरी दुःख लपवणारा, मुलांच्या चिंतेत काहीही न बघणारा, त्यांच्यासाठी सर्व काही देणारा तो म्हणजे बाप. मुलांसाठी उपाशी राहणारा, कोणालाही न दुखवणारा, मुलांसाठी खूप विचार करणारा, घरासाठी दिनरात राबणारा तो म्हणजे बाप. उन्हात सुद्धा थंडाव्याची सावली देणारा, स्वतःसाठी कधीच न जगणारा, पण मुलांसाठी सतत राबणारा, सगळ्यांसाठी त्यांचा आदर्श असणारा तो म्हणजे बाप. धन्यवाद.
बनकर, इयत्ता सातवी. माझ्या शाळेचे नाव आचार्य गजाननराव रघुनाथराव गरुड माध्यमिक विद्यालय, शेंदुर्णी. माझ्या कवितेचे शीर्षक ए निसर्गा. ए निसर्गा, तुझ्या त्या माय संजीवनी संग बोलावेसे वाटते, तुझ्या त्या उमलत्या कळ्यांसंग हसावेसे वाटते, तुझ्या त्या वृक्षांसंग सावली द्यावेसे वाटते, तुझ्या त्या वाऱ्यांसंग वाहावेसे वाटते, तुझ्या हरित रंग पाहुनी तुझ्या संग जंगल व्हावेसे वाटते. धन्यवाद.
माझ्या कवितेचे नाव आहे शिवराय. काय सांगू तुम्हा शिवरायांची कीर्ती, शिवरायांचे गुणगान ऐकून थरथरते ही धरती. स्वतःसाठी नाही तो प्रजेसाठी जगला, म्हणून शिवबाचा शिवछत्रपती झाला. दीन दुबळ्या गोरगरिबांसाठी झालास तू ढाल, धडधडते छाती शत्रूची पाहुनी माझ्या राजाची चाल. लढले ते स्वतःसाठी नाही, हिंदू हिंदुत्व आणि हिंदुस्थानासाठी, गुरुधर्म आणि दैवी दैवतांच्या अस्तित्वासाठी. राखावया पावित्र्य स्त्रीचं आणि राजमाता जिजाऊंच्या आज्ञेसाठी. काय सांगू तुम्हा शिवरायांची कीर्ती. शिवरायांचे गुणगान ऐकून थरथरते ही.